बाईची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला लायलोनची साडी, नव्या साडीच्या संग.
तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर माझं एक गाणं आहे, ते गाणं व्हिडिओमध्ये कोणतं गाणं आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि शिवाय गाणं पूर्ण ऐका, गाणं कसं आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माही झोपली बघा, माहीला सुट्टीचा दिवस होता आज, त्यामुळे माही झोपलेली आहे. आणि आता माझं चाललं आहे चहा. तर सकाळ सकाळ, कारण की चहा पिल्याशिवाय माझी सुरुवात होत नाही. चहा लागतो स्वयंपाकाच्या अगोदर चहा लागतो, मग ते किती पण उशीर होऊ द्या स्वयंपाकाला, पहिला चहा आणि मग बाकीचं काम. कारण की मला चहा पिलं ना थोडी एनर्जी येते आणि मग म्हणून भारी वाटतं जरा. तर कसं आहे माहिती आहे का, माही झोपली या आणि घरामध्ये एवढी म्हणजे ही नाही ना, स्पेस नाही, थोडीशी जागा राहते मग गॅसपाशी, कारण की आता तिला पण उठवता येत नाही आणि काहीच होत नाही, त्यामुळं थोडंसं.
तर बघा हो का, माही उठून मला काय करून द्यायला लागली आहे, मदत करावं लागायला लागली आहे. चपात्या केल्यात म्या आणि आता मला करायची पनीरची भाजी. त्यांनी दिले पनीर आणून भाजीसाठी, तर आता मस्तपैकी पनीरची भाजी बनवते आणि तुम्हाला पण सगळ्यांना दाखवते पनीरची भाजी. माही उठून तोंड धुवून आली, तिने खाल्लं आणि आंघोळीला काय पाणी तिला तापवलं नाही, कारण की बादली आणायची ही करायची, त्यावेळेस मी स्वयंपाक करत होते आणि स्वयंपाक करत असताना मग त्यामुळे ती तिला म्हटलं तोंड ही धुवून ये आणि मग बाकीचं आंघोळी करून निवांत, कारण आज रविवार सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळं चालतं एवढं तेवढं उशीर झाला तरी. माही म्हणली मम्मी मी तुला मदत करू लागते, तुला कांदा कापू लागते, तेव्हा काय करते ती मदत करू लागती, कांदा कापू लागती, पण आणि ती तशी लोळती या <laughs> तिला डोळ्याला पाणी आलं की लोळती. तसं मदत करणं पण सोपं नाही आहे का नाही? आ तर कशी नाच होती या. राहू दे बाई, राहू दे राहू दे, मी करते. हम्म हम्म डोळं उघडं ना तिचं, डोळं उघडं ना बघा तिचं.
जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, बारी गुणाची गुलाबाची ती पाकळी.
पोरीला नाचू आम्ही हाय की हवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा. बाईची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला लायलॉनची साडी. बाईची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला लायलॉनची साडी. नव्या साडीच्या संग शिवा ब्लाऊज तंग, नव्या साडीच्या संग शिवा ब्लाऊज तंग. अयो, माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. घ्यावा पोरीला चंद्रहार नवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा. संसारामध्ये जरी मुलगी शहाणी, सारखे धाडू नका नाया पाणी. संसारामध्ये जरी मुलगी शहाणी, सारखे धाडू नका नाया पाणी. ऐका तुमच्या घरकामा ठेवा कोणीही रामा, ऐका तुमच्या घरकामा ठेवा कोणीही रामा. पोरीचा माझ्या त्रास हा वाचवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, हो जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा. आता भाजी पण टाकली बघा मी पनीरची, आणि पसारा तर लय झालाय घरामध्ये, तुम्हाला दाखवते. हो का, भाजी शिजती इथं पनीरची. इकडं भांडी घासायला ठेवले ते. आता भांडी घासायच्या अगोदर ह्या मॅडमचं आवरायचंय आधी मला, तुम्हाला दाखवते आता ही कशी पसरली इथं. हो का, हो का, उठके तो पॅन्टीची नाडी बाजूला काढून ठेवली पोरीनं, का तसं केलं? उठ उठ सर. लय येड्यावणी करती माही. माही शांत आहे तेवढीच खोडकळ आहे. उठके उठके अगं, उठ पटकन, उशीर होतोय एकतर. किती वाजले बघ आता, बारा वाजत आले. उठके, उचलू दे हातरून.
नको, मी राहू दे दुपारपर्यंत झोपायला.
ह काही ह काही पारुशी माही म्हणते दुपारपर्यंत ठेवायचं हे हातरून असंच, म्हणजे रात्रीचं हातरून आता ब अकरा वाजल्या तरी उचललेलं नाही अजून. हिचं लोळणं घोळणं चालू आहे माझा स्वयंपाक होऊस तर. आणि आता म्हणती अजून उचलाय न ग, राहू दे दुपारपर्यंत, आपण दुपारी ह्याच्यावरच झोपू. सर उठ. माही लय आळशी आहे. तो रिमोट तर हातरुणातच आहे हो का. कपडे तर आमची बघितले का सरकी. अगं तू तिथं बाहेर जाऊन बस, उठ जा. चला आता मी ह्याच्या घड्या घालून घेते. तर बघा आमचं जेवण आजचं आहे कसं आहे मस्तपैकी.
पर इस डबल फीडर की बात ही अलग है, इसे ज्यादा खाने का कोई मतलब ही नहीं। जरा इधर देखो। ओह, बच गया और फिर से एक बार बच गया।
चपाती घ्यायची अजून, घे चपाती.
सीधे सिर पर।
हो का चपात्या इथं केल्या ते, घे चपाती.
के डिब्बे में से एक बड़ा टुकड़ा बना लूंगी। चार स्लाइस का मतलब है चार गुना ज्यादा स्वादिष्ट। सही कह रही हूँ ना?
एवढं जेवण आहे माहीचं आणि माझं दोघीचं.
ये ले, सावधान।
तर पनीरची भाजी दाखवते तुम्हाला.
माफ करना एलेक्स, गुस्सा मत करो। बेहतर होगा कि अपने खाने का मजा लो।
पनीरची भाजी केली मस्तपैकी.
भी अपने पहले बाइट के लिए कोशिश कर रही है।
लाईट लावली का असंच दिसतं बाई.
क्या तुम्हें नहीं लगता कि भोजन थोड़ा लंबा हो गया है?
चिकन गर.
हम्म अशी केली पनीरची भाजी.
केक तो देखो। क्या दुर्भाग्य है रीटा। अपनी टांग पर खड़ा रहो, मैं अब इसे खाने ही वाली हूँ।
चला आता आम्ही जेवण करून घेतो. आईच्या पप्पाची वाट बघून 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 आम्ही दोघी थकून गेलो. आता दोन वाजल्या दुपारच्या, हो का दुपारच्या दोन वाजल्या तरी पण ती घरी काय आली नाही तर अजून.
मुझे ऐसा लग रहा है मानो आगे आना है। चलो,
मग आम्ही दोघी आता जेवण करायला लागलोय. भांडी घासून झाल्यात.
माझं
ठीक आइडिया है। शायद अगर सभी रस को पूरी तरह से निचोड़
हम्म
माझे फक्त दोनच पदार्थ आहेत.
लेंगे तो यह खाने से ज्यादा तेज होगा, जिसका मतलब है इसका मुखौटा।
एक ही काय झालं पनीर आणि भात आणि चिवडा.
नींबू को अंदर डालकर दबाना है
भांडी बिंडी सगळं ओके मध्ये झालंय आता काम. तर म्हणलं जेवावं आता, दुपारच्या दोन वाजल्यात आहे, तर या जेवण करायला.
इस तरह से।
भांडी पण काढले ती, म्हणजे थोडी थोडी घासते मी, असं जास्त एकदम नाही घासत बघा. हो का थोडीशी घासल्यात, तिथं सगळी घासून ठेवल्यात या भांडी. तिथं टी व्हीवरची फुलं बिलं सगळी धुवून ठेवल्यात. माहीनं घर पण <coughs> स्वच्छ धुवून ठेवले. कोणी काही ठसका उठवलाय मरणाचा. आता मी तुम्हाला दाखवते. लक्ष नाही दिलं बायांनी घरात की घरात काय काय होतं या, काय झालंय ह्याला पण नीट बसना ना काय व्हाय नाही. दाखवते तुम्हाला. हो काही गोळ्याचं रॅपर आहेत ही असली मोकळी पाकिट, एक पण गोळी नाही ह्याच्यात बरं का. ही कुठं ठेवलं होतं चौरंगावर, एक पण गोळी नाही ह्याच्यात. ही चौरंगावर ठेवलं होतं, काहीच उपयोग नाही. हो का सगळी पाकिट रिकामी झालेली.
हे असं असतं मग घरात. म्हणून काय पण झालं तरी स्वच्छता ही करावीच लागते. आठवड्यातून म्हणा, पंधरा दिवसातून, महिन्यातून
बाबा सांगतो गेले.
स्वच्छता करावी करावीच लागते. इथं माझी सगळी भांडी कुंडी आहेत.
कोणी काय कोणी उठवलंय?
गुलाबजामुनचं पाकिट आम्ही दिवाळीत तर अजिबात गुलाबजामुन केलं नाही तर, आणि परत पण केलं नाही. परत माहीचं पप्पा, परत मी आजारी पडले, परत माहीचं पप्पा आजारी पडलं आणि आता माही आजारी पडली. ते गुलाबजामुनला मुहूर्तच लागला नाही. आणि आम्हाला रेशनला मिळालेली चणा डाळ, ह्यात रवा आहे. ह्याच्यात बघा ज्वारी असेल, ज्वारी, हा ज्वारी आहे ह्याच्यात. भीमराया घे तुला रे लेक.
तर माझी काम करण्याची पद्धत अशीच आहे, म्हणजे मला जसा संध्याकाळचा वेळ भेटेल थोडा थोडा तसं मी साफसफाई करत असते. कधी संध्याकाळचा भेटतो, कधी दिवसाचा भेटतो, म्हणजे थोडा थोडा जर वेळ मिळाला तर थोडी थोडी स्वच्छता मी रोज करत असते. त्यामुळं माझ्या घरात जास्त म्हणजे तुम्हाला घाण कचरा किंवा भांडी अस्वच्छ, भांड्यावरती धूळ असं दिसणार नाही, कारण की मला जसा वेळ भेटेल तसं मी थोडं थोडं काढत असते रोजची रोज रोजची रोज, म्हणजे असं जसं होईल तसं जसं होईल तसं मी काढते. तर बघा हे आमच्या बांगड्या, ही बॉक्स ठेवलं होतं मी इथं सगळं, आणि ह्याच्यामध्ये कप ठेवलं होतं, तीनच कप वापराय काढलं होतं आणि बाकीचं ठेवलं होतं. आणि माझ्या भरण्या ही एवढं म्हणजे बघा ह्याच्यात माझा पसारा झाला आहे सगळा, मी ह्याच्यात लोळले सगळ्या भांड्याच्यात. आणि असं कसं माहिती आहे का, चालता आलं तर माणसाला उचलून बाहेर ठेवताही येतं, करता येतं, पण माझं तसं नाही ना. मला म्हणजे सगळं ह्याच्यात मिक्सरचं हे भांडं बघा, त्या ह्याचं कांदा ही कट करायचं बघा मी कशी. आणि ही पडदा आहे ना इथं एवढं म्हणजे रॅक आहे ना, त्यांनी माझी इज्जत झाकलेली आहे म्हणजे. तर बघा डब्यालासुद्धा जाळ्या झाल्या होत्या, तर तीसुद्धा झटकून काढलं मी सगळं. आणि भरण्या ही सगळ्या स्वच्छ करणार आहे मी, म्हणजे सगळं काढणार आहे आणि घासायला ठेवणार आहे. तर बघा आता सगळं खालचं स्वच्छ करून नीटनाटकं व्यवस्थित, आणि मी आरसा घेऊन स्वच्छता करते बरं का, आरशात बघून स्वच्छता चालू आहे माझी. बघा तुम्ही, मी आरसा दाखवला आहे. आणि आता ह्याला गुंडाळते ही असं, आणि आरशात बघून चालली आहे माझी स्वच्छता. तर बघा मी आरशात बघून स्वच्छता कशी करते. तर केस तवर इसकाटली माझी, असं बघत असते मी. आणि अजिबात धूळ राहत नाही कसलीच. आणि कसं माहिती आहे का, जे जे त्याला दिलेलं असतं, जसं जसं शरीर असेल तसं तसं, आणि जे जे त्याला म्हणजे एक जरी मार्ग बंद झाला तरी दहा मार्ग खुला असते त्याच्यासमोर. आणि बरोबर आयडिया आयडियानं आयडिया आयडियानं आपली कामं करत राहतो आपण. तर बघा आता माझी भांडी सगळी घासून झाली, म्हणजे रॅकवरची भांडी मी काय घासली माहिती आहे का, वरची प्लेटी, तांबे, म्हणजे छोटी छोटी जेवढी भांडी होती तेवढी मी घासून टाकली रात्रीची, कारण की पाणी येणार होतं दुसऱ्या दिवशी, त्यामुळं म्हणलं चला आज भांडी घासावा. जरी संपलं पाणी तरी टेन्शन नाही, कारण दुसऱ्या दिवशी पाणी येणार होतं. आणि पाणी यायच्या आदल्या दिवशीच मी असलं काम करत असते. या पाणी आमच्याकडे चार पाच दिवसांनी पाणी सुटते, तर पाणी यायच्या आधीच मी थोडी थोडी स्वच्छता करत असते, जेणेकरून नंतरच्या वेळेस जास्त घाण पण होत नाही आणि जास्त स्वच्छतेला वेळ पण लागत नाही. तर चला माझा व्हिडिओ जर बघा, माळव्याची जाळीसुद्धा मी स्वच्छ अशी धुवून ठेवली मस्तपैकी. आणि आता माझं तिथला कोपरा सगळा फ्रेश झालेला एकदम चकाचक. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय.